तुम्ही पाहत आहात News Times Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. बुलढाणा जिल्ह्यातून एक मोठी बातमी सध्या समोर येत आहे. समृद्धी महामार्गावर लूटमारीच्या उद्देशाने चालत्या ट्रॅव्हल्सवर दगडफेक करण्यात आलेली आहे. समृद्धी महामार्गावरील दुसरबीड जवळील ही घटना आहे. मेहकरवरून मुंबईला जाणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्स बसवर ही दगडफेक करण्यात आलेली आहे. रात्री दहा वाजता ही घटना घडलेली आहे. ट्रॅव्हल्समधील दोन पॅसेंजर आणि एक चालक एकूण तीन जण जखमी झालेले आहेत. ट्रॅव्हल्सची काच देखील फुटलेली आहे. पोलिसांनी घटनेचा रात्रीच पंचनामा केलाय. आरोपींचा शोध घेणं सुरू केलेलं आहे. News time Marathi, News Times Marathi, Buldhana.
का मी ललित नंदकिशोर मेहकरकर. काल अ, मेहकरवरून अ, माही ट्रॅव्हल्स ही मुंबईकडे रवाना होत होती. त्यामध्ये दुसरबीडच्या पेट्रोल पंपाजवळ माही ट्रॅव्हल्सवर दगड हल्ला करण्यात आला. तो हल्ला ब्रिजवरून तो दगड सोडण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अ, माही ट्रॅव्हल्समध्ये बसलेले असलेले अ, चालक आणि दोन जे प्रवासी होते ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आणि त्याच्या मागून सुद्धा जी दुसरी माही ट्रॅव्हल्स येणारी होती त्याच्यावर सुद्धा अ, असाच अ, दगड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण तो अ, चुकून एका अ, ट्रकवर लागला. आणि असेच हे हल्ले नेहमी नेहमी या दुसरबीडच्या पुलावर होत असतात. यासाठी पोलीस प्रशासनाने आणि समृद्धी महामार्गाच्या अ, जो काही प्रशासन वर्ग आहे त्यांनी याच्याकडे लक्ष देण्याची गरज.